चला, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ऍप्लिकेशन आणि या ठिकाणी आजचं सेशन मराठीचं असणार आहे. मराठीमधलं प्रयोग आपल्याला बघायचे नाही, समास आपल्याला बघायचं, माफी असावी. समास तुम्हाला समासच का? समासावर सातत्याने प्रश्न येत आहेत. म्हणजे महिला बालविकासला आले, त्याच्यानंतर अंगणवाडी मुख्यसेविकेला येत आहेत आणि समाज कल्याणला सुद्धा येणार आहेत. त्यामुळे समास करून घ्यावा लागेल. याच्या आधी लेक्चर घेतले मी, पण आता लेटेस्टमध्ये कसे प्रश्न येतात ते बघूया. महिला बालविकास अंगणवाडी मुख्यसेविकेची FASTRACK बॅच चालू आहे, तुम्ही जॉईन करू शकता abhyas katta ॲपवरून. समाज कल्याणची परीक्षा तुमचं तुम्हाला माहिती आहे पंचवीस तारखेपासून हॉल तिकीट भेटणार आहे. FASTRACK बॅच आतापासून जॉईन करून घ्या. शेवटचे पंधरा दिवस वीस दिवस तुमचं आयुष्य बदलवणारे असतील. तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, कनिष्ठ लेखापाल, वनरक्षक, आर आर बी, रेल्वे यांचे बॅचेस सुद्धा चालू आहेत. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, काही अडचण असेल हा नंबर आहे, मुख्यत्वे व्हॉट्सअपला मेसेज करा, त्या ठिकाणी समाधान झालं तर बेस्ट, नाहीतर तुम्ही कॉल करू शकता. चला समासावर चर्चा करूया. पंचवीस प्रश्नांची टेस्ट तुमच्यासाठी आणलेली आहे स्पेशल. तुमच्या आग्रहास्तव, तुमचा आग्रह आहे आणि माझं सुद्धा जे आकलन आहे की एक किंवा दोन प्रश्न म्हणजे दोन किंवा चार मार्क्स पक्के होत आहेत समासामुळे. मग जे आपल्याला पक्के मार्क्स देणारे टॉपिक आहे ते आपल्याला करावे लागतील. जसं मी समानार्थी शब्दावर टेस्ट घेतली, विरुद्धार्थी शब्दावर टेस्ट घेतली, तशी इथे ग्रंथकार, गृहस्थ, द्विज या शब्दाचा समास कोणता, समास ओळखणं या ठिकाणी जास्त गरजेचं आहे. बघा, उपपद तत्पुरुष, षष्ठी तत्पुरुष, चतुर्थी तत्पुरुष, व्याधिकरण तत्पुरुष. बघा, ग्रंथकार, गृहस्थ, द्विज, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. हे जे स्त लागतंय ना शेवटी, स्त, हे जे ज लागतंय ना शेवटी, इथे जे कार लागतंय ना शक्ती शेवटी, हे उपपद तत्पुरुष समासाची उदाहरणं आहेत. त्याला आणखी एक नाव दिले जातं या समासाला, काय आहे मला सांगा बरं. पार्वतीने नीलकंठास वरले, यातील समास ओळखा. नीलकंठास बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष, अव्ययीभाव. निळा आहे कंठ ज्याचा असा तो महादेव. दोन नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. काय इथे काय अ आणि ब दोन्ही बरोबर, फक्त अ बरोबर, फक्त क आणि ड बरोबर, फक्त ड बरोबर. या ठिकाणी बहुव्रीही समास फक्त अ बरोबर हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. फक्त अ बरोबर हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. मध्यम पदलोपी समासाची उदाहरणं ओळखायला सांगितले. आई वडील, कौरव पांडव, चहा पाणी भाजीपाला, बरे वाईट खरे खोटे, बटाटे भात पुरणपोळी, मधलं पद लोप पावलेलं आहे सामासिक शब्द बनताना आलं पाहिजे. असं नाही की फक्त द्विगु समास करून गेले, दुसऱ्या समासाच्या प्रकारावर प्रश्न आले तर मग करायचं काय? आम्हाला जमलं पाहिजे. तीन नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बटाटे घालून केलेला भात, पुरण घालून केलेली पोळी, हे जे घालून हा शब्द आहे तो ते पद लुप्त झालेला आहे. बरे वाईट खरे खोटे वैकल्पिक द्वंद्व, चहा पाणी भाजीपाला समाहार द्वंद्व, आई वडील कौरव पांडव कोणता द्वंद्व, द्वंद्व नृत्य माहिती ना, दोघांमध्ये टक्कर आहे. काय महत्वाचं काय नाही महत्वाचं, मला कमेंट बॉक्समध्ये उपप्रश्नांची उत्तर देत चला. भोजनावसर हा कोणत्या प्रकारचा समास आहे बघा, भोजनावसर बहुव्रीही मध्यम पदलोपी तत्पुरुष अव्ययी भाव, उत्तर द्यावं लागेल. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अवसर म्हटलंय, अवसर, भोजन अधिक अवसर असं ते, भोजन अधिक अवसर, हे भोजन मधलं अ आणि या अ मधलं अ असं हे आ आहे, न च ना झालंय भोजन अवसर. या ठिकाणी अवसर हा शब्द मुख्य आहे. हा अवसर तो अवसर ते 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 दुसरं पद प्रमुख असेल तर समास तत्पुरुष आहे. माझ्या आधी तुमचं उत्तर आलं तर मज्जा येते तुम्हालाही आणि मलाही. प्रतिक्षण महादेव हा जन्म तोंडपाठ तत्पुरुष समासाचे शब्द कोणते आहेत? प्रत्येक शब्दाचा समास ओळखता आला तर मज्जा येते. प्रतिक्षण पहिलं पद महत्वाचं आहे. प्रत्येक क्षणाला क्षणोक्षणी विग्रह कशाचा आहे, काय आहे समास? बघा हा आहे ना, हा अव्ययीभाव समासाचं हे उदाहरण आहे. पहिलं पद महत्वाचं आहे. महादेव महान असा देव बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. हा जन्म बघा बरं, हा जन्म तोंडपाठ, कोणता जन्म? हा जन्म कशाने पाठ? तोंडाने पाठ. या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे. पाच नंबरचा प्रश्न आहे, दुसरं पद महत्वाचं असेल तर मग उत्तर काय? तत्पुरुष समासाचं उदाहरण. कोणता देव? महादेव, महान असा देव. बघा हे महादेव आहे ना दोन याच्यात जातं, बहुव्रीहीमध्ये सुद्धा जातं आणि इकडे सुद्धा येतं. तोंडाने पाठ हे इथे येतं. हे आजन्म आहे ना, हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. हा महादेव बहुव्रीहीमध्ये सुद्धा आहे, तत्पुरुषमध्ये सुद्धा आहे. उत्तर एक नंबरचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. दररोज गावोगाव पदोपदी असे जे म्हणजे पुनरावृत्ती झालेले शब्द असतात, ज्याचा वापर शब्दयोगी हे क्रियाविशेषण अव्यय म्हणून केला जातो, तो समास कोणता? बघा दररोज गावोगाव पदोपदी क्षणोक्षणी पावलोपावली प्रतिक्षण प्रतिदिन हे असे शब्द. पुन्हा तोच रिपिटेशन रिपिटेशन काय? द्वंद्व अव्ययीभाव कर्मधारय मध्यम पदलोपी अव्ययीभाव समासाचं हे उदाहरण आहे. चुकून जमणारच नाही, चुकीला माफी नसणार. बघा सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय, टी सी एस पॅटर्नमध्ये ना एक गोष्ट आहे, पेपर अवघड येत नाहीये, पेपर सोपेच आहे, पण सोपं तुम्हाला आलं पाहिजे ना, मुद्दा तो आहे. आणि समाज कल्याण भरतीसाठीची आपली टेस्ट सिरीज राज्यभरात प्रसिद्ध झाली आहे. समाज कल्याण गृहपाल निरीक्षकसाठीची महिला असेल, पुरुष असेल, वार्डनसाठीची, ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहेत व्हॉट्सअपला ना, त्यांनी या नंबरला मेसेज करा, तुम्हाला डेमो टेस्ट पेपर पाठवून देतो. पाच फुल पेपर आहेत आणि इतर जवळपास दोनशे टॉपिक वाईज पेपर आहेत. त्याच्यात टीसीएसचे पेपर जवळपास साठ नवीन आपण बनवलेले आहेत या मागच्या दोन महिन्यामध्ये. ते सगळे सोडवा. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीकेचे निश्चितपणे फायदा होईल. आपण बुद्धिमत्तेवर फुल फोकस केला आहे.
या नंबरला मेसेज करायचा. आणि ज्यांना FASTRACK बॅच जॉईन करायची, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरला जा, भेटेल. करंट अफेअर्स फ्रीमध्ये देतोय. चालू घडामोडी जे आहे मागच्या आठ महिन्याच्या सगळ्या पीडीएफ, त्याचे बेसिकचे पीडीएफ आणि त्याच्यावरच्या टेस्ट सिरीज सगळं फ्री देतोय abhyas katta ॲपवर. करंट अफेअर्समध्ये ॲप डाउनलोड करा, फ्री आहे. करंट अफेअर्सचं सगळं मटेरियल तुम्हाला मी फ्री देतोय, कारण की जवळपास पाच ते सहा प्रश्न म्हणजे बारा ते चौदा मार्क्स मी तुमच्यासाठी फ्रीमध्ये अवेलेबल करून देतोय. सामासिक शब्दाचा समान ओळखा, समास ओळखा, तोंडी लावणे, आलूक तत्पुरुष, अव्ययभाव, द्वंद्व समास, बहुव्रीही. चला उत्तर द्यायचंय, वेळ तुम्हाला देतोय, दहा सेकंदाच्या आत उत्तर आलं पाहिजे. तोंडी लावणे खरं म्हणजे ना मराठी शब्द आहे हा, हे मराठी आहे ना उदाहरण आहे. सात नंबरचा प्रश्न आहे हा, आलूक तत्पुरुषचं हे मराठी उदाहरण आहे. याची इतरही उदाहरणं आहेत, तुम्हाला सांगता आली पाहिजेत, आठवली पाहिजेत. पहिलं पद प्रमुख आहे, समास कोणता मी आत्ता सांगितलं, क्रिया विशेषण म्हणून त्या शब्दाचा वापर केला जातो. पहिलं पद प्रमुख असणारा समास, बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष, अव्ययीभाव. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पहिलं पद प्रमुख असलेला समास जो आहे तो अव्ययीभाव समास आहे. साखर भात या समासाचं उदाहरण आहे कोणत्या समासाचं? साखर भात. समाहार, द्वंद्व, कर्मधारय तत्पुरुष, मध्यम पद लोपी, आलूक तत्पुरुष. साखर घालून केलेला भात असं जर म्हटलं तर मग काय उत्तर द्यावं लागेल. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. साखर घालून केलेला, ते जे घालून बघा, ज्याचे फोडीमध्ये असं आहे का, हे घालून केला, ते घालून केलं, ते घालून, ते मध्यम पद लोपी आहे. लक्षात ठेवा, सोपं तुम्हाला ओळखायला. कमीत कमी शब्दामध्ये सामासिक शब्दाचे जे आम्ही स्पष्टीकरण करतो त्याला आम्ही काय म्हणतोय, दुराग्रह, विग्रह, आग्रह, परग्रह. म्हणजे मी दिलं तुम्हाला महादेव, मग महादेवची फोड तुम्हाला करायची सांगितली, अत्यंत कमी शब्दात तुम्ही केली. ती जी शब्दात फोड करताय त्याला तुम्ही काय म्हणतायत, आग्रही आहात तुम्ही विग्रह करण्यासाठी, कशाचाही तुम्ही करत नाही दुराग्रह. ओके, इंटरेस्टिंग आहे, विग्रह त्याला म्हणतोय आम्ही. संधी हे सामासिक शब्दाची फोड असंही त्याला आपण म्हणतो, पण विग्रह त्याला सोपा शब्द आहे. समाहार, द्वंद्व नावातच आहे. बघा चार हे तीन प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे, समाहार, द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि आणखी एक कोणता प्रकार आहे, तिसरा प्रकार मी तुम्हाला मुद्दाम विचारतोय. चला उत्तर द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. निळकंठ, आजन्म, मीठ भाकर. समाहार म्हणजे सगळं काही सामावून घेतोय, येऊ द्या, आणे दो, मीठ भाकरी आणि इतर काही, अंथरून पांघरून आणि इतर सगळं काही. याच्यात आणखी कोणकोणती शब्द तुम्हाला आठवत आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला उत्तर आली पाहिजेत. मी याच्यावर आहे ना समासावर दोन तीन लेक्चर घेतलेले ऑलरेडी बेसिकचे, ते बघून जा, तुमचं उत्तर एकही चुकत नाही. हा पहिलं पद संख्यावाचक आहे, त्यावरून समूहाचा बोध होतोय. हा सगळ्यात जास्त प्रश्न कशावर येत आहेत ना, या प्रकारावर येत आहेत, हा कोणाचा चुकणार नाही. याच्यावर मी ऑलरेडी आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा हे केलेलं आहे, याच्यावर ऑलरेडी प्रश्न आले. काल परवा आपण पंचवटी हा शब्द घेतला होता, कोणता हा जे पहिलं संख्यावाचक आहे त्याला आम्ही द्विगु म्हणतोय. याचे उदाहरणं सुद्धा तुम्हाला तोंडपाठ झालेले आहेत.
ज्यांना नाही झाले त्यांनी abhyas katta ॲपवर जा, FASTRACK बॅचला जॉईन व्हा आणि आपला स्कोर आउट ऑफच्या दिशेने न्या. आउट ऑफ स्कोर घेणारे मराठीमध्ये खूप सारे जण घेणारे, खूप सारे, म्हणजे असे दोन चार नाही. छत्रपती शिवरायांना दिव्य दृष्टी होती या वाक्यातील अधोरेखित शब्द. मी दिव्य, बघा आता काही जण आहे ना मला मेसेज करतात, सर तुम्ही त्याला अधोरेखितच केलं नाही. इथे ना असं म्हणजे तुम्ही एवढे हुशार पाहिजे ना, तुम्हाला कळायला पाहिजे अरे काय इथे होऊन या वाक्यात काय होणार आहे, अधोरेखित कशाला केलं जाऊ शकतं हे तुम्हाला सांगण्याची गरज पडायला नको. ओके, काय दिव्य दृष्टी, अव्ययीभाव, कर्मधारय, द्वंद्व, बहुव्रीही. अव्ययभाव तर येत नाही, द्वंद्व येत नाही, बहुव्रीही येत नाही, राहिला विषय एकच कर्मधारय समास. कशी दृष्टी? दिव्य दृष्टी. कर्मधारय समास सुद्धा ओळखून घ्या. तो जो द्विगु आहे ना तो तो कर्मधारयाचा उपप्रकार आहे, हे लक्षात राहू द्या. मी पुढे जातोय. खालील शब्दाचा समास ओळखा. विभक्ती तत्पुरुष, सह बहुव्रीही, द्वंद्व, नन बहुव्रीही. अरे यार हे शब्दच दिला नाही का याच्यात? चला मी देतो तुम्हाला, अं, तुम्हाला मी देतो शब्द सादर. चला सादर हा शब्द आहे, मला ओळखून दाखवायचा आहे. कोणता प्रकार येईल याच्यामध्ये बघूया आपण. सादर. चला उत्तर तुम्ही द्या. आपण काय तुम्हाला लागतं काय त्याला? हा? सोपा आहे, सोपा आहे. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा आहे अग्रेसर. सामासिक शब्दाचं नाव समास, नन तत्पुरुष, अलुक, द्विगु, उपपद, अग्रेसर. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अग्रेसर. आपण सुरुवातीला एकदम पहिले बघितलं होतं बघा, तसंच हे आहे अलुक तत्पुरुष. काय अलुक? कमल नयन, रामाला पाहून सीतेला आनंद झाला. सीता कशी आहे? हे राम कसा आहे? कमल नयन, कमलासारखे नयन असलेला असा तो राम आहे. रामाला बघून सीतेला आनंद होतो आहे. मग हे कमल नयन, द्वंद्व, बहुव्रीही, अव्ययभाव, तत्पुरुष आदी विग्रह. मग योग्य उत्तराचा आग्रह मी तुमच्याकडून करेल. चला सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देतोय, उत्तर देतोय. कमला नयन, नयन कसे? कमलासारखे. हे जे नयन आहे ना हे महत्वाचं आहे, हे नयन महत्वाचं आहे. तत्पुरुष दुसरं पद महत्वाचं आहे, त्याला आम्ही तत्पुरुष म्हणतोय. आई वडील दोन्हीही पद महत्वाचे, आई आणि वडील दोघं तेवढेच महत्वाचे आपल्यासाठी, तेवढेच महत्वाचे. अव्ययभाव, द्वंद्व, तत्पुरुष, द्विगु दोघंही महत्वाचे असेल त्याला आम्ही द्वंद्वच म्हणणार. पुढे मी जातोय. बहुव्रीही समास याच्यामध्ये कोणता आहे? जिथे दोन्हीही महत्वाचे नाहीये, तिसरंच पद महत्वाचं आहे. पाप पुण्य, गृहस्थ, निळकंठ, पुरणपोळी. उत्तर द्यावं लागेल. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. अठरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय देणार तुम्ही? पाप पुण्य, पाप किंवा पुण्य. चला प्रकार सांगा मला.
द्वंद्वचा प्रकार सांगा, गृहस्थ तत्पुरुषचा प्रकार सांगा, पुरणपोळी मध्यम पदलोपी, निळा आहे कंठ ज्याचा असा तो निळकंठ. म्हणजे झालंय याच टेस्टमध्ये ज्याच्या ज्याने हाती चक्र धारण केले आहे असा कोण असं येईल बरं, म्हणजे तुम्हाला विग्रह दिला जाईल आणि त्याचा सामासिक शब्द ओळखा असंही सांगितलं जाईल. उत्तर देता आलं पाहिजे. वाहन चालक, चक्रपाणी, चक्रवाक, चाकोरीबद्ध, ज्याने हाती चक्र धारण केले आहे असा तो. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अरे हे पंचवीसचं कसं आलं अचानक? <laughs> आलं आलं. पुन्हा आपण एकोणीस वर जाऊया. हा ज्याने हाती चक्र धारण केले आहे असा तो. हात म्हणजे हे पाणी बरं, हे पाणी वेगळं, हे जलवाला, हे पाणी दीर्घवाला पाणी, हे रसवाला पाणी म्हणजे हात. त्याने हातात चक्र धारण केले आहे तो चक्रपाणी. काय चक्रपाणी. संपली नाही आपली टेस्ट अजून. काव्य अमृत सामासिक शब्दाचा विग्रह विग्रह कसा होईल बघा. काव्य अधिक अमृत, काव्य आणि अमृत, काव्याचे अमृत, काव्य अमृत असे काव्य, काव्यरूपी अमृत, काव्य अमृत. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काव्य रूपी अमृत. काय म्हणतोय आपण? काव्य रूपी अमृत. मी पुढे जातोय. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीमध्ये म्हणजे प्रथमा विभक्तीमध्ये असतात तेव्हा त्याला आम्ही काय म्हणतो? एकाच विभक्तीमध्ये. ही ही व्याख्या फार महत्वाची आहे, व्याख्यांकडे ही लक्ष द्यावं लागेल. चुकवणारे प्रश्न फक्त इथेच असणारे, व्याख्या ज्यांना जमतात. दोन्ही पद प्रथमा विभक्तीत आहे, कोणताही प्रत्यय त्याला नसणारे विभक्ती जेव्हा तुम्ही त्याचा विग्रह करणार आहात. वीस नंबरचा प्रश्न आहे. कर्मधारय तत्पुरुष बहुव्रीही द्विगु समास हे कर्मधारय, विभक्ती प्रथम आहे म्हणजे त्याचा तुम्ही विग्रह करणार तेव्हा त्याला कोणतंही हे लागणार नाही, प्रत्यय लागणार नाही. खालील सामासिक शब्द आहे वेळी अवेळी, वैकल्पिक द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष, समाहार, द्वंद्व, वेळी अवेळी. एकवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. वेळी अवेळी, वेळी किंवा अवेळी, वैकल्पिक द्वंद्व किंवा म्हणतोय आपण त्याला. सचिवालय हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे? सचिवालय, अव्ययीभाव, द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. सचिवालय आलय, आमचा मुख्य शब्द आलय आहे. सचिव अधिक आलय पासून हा सचिवालय बनला आहे. सचिव अधिक आलय पासून सचिवालय बनलेला आहे. आलय सदन महत्वाचं आहे, दुसरं पद महत्वाचं आहे, त्याला आम्ही तत्पुरुषच म्हणतो, तिसरं काहीच म्हणू शकत नाही. उपपद तत्पुरुषचं उदाहरण तुम्हाला ओळखायला सांगितलंय. गृहस्थ, ध्यानमग्न, चौपट, वाटकर्च, उपपद. मग तेवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. उपपद कशाला म्हणतो आम्ही? पहिल्याच प्रश्नामध्ये मी घेतलं होतं गृहस्थ, गृहस्थ, शेवटी थ येतोय, स्थ.
उपपद. पुढे जातो. सामासिक शब्द कोणत्या प्रकारातील सामासिक शब्द हा क्रियाविशेषण अव्यय आहे? काही टेस्ट पेपरमध्ये ना आन्सर मध्ये थोडेसे काही एक दोन ठिकाणी चुका झालेल्या आहेत, ते आम्ही इकडे व्हिडिओ अनालिसिसमध्ये कव्हर केले आहेत. बघा, तो शब्द क्रियाविशेषण अव्यय म्हणून कार्य करतो. कर्मधारय, बहुव्रीही, अव्ययभाव, तत्पुरुष. याच व्हिडिओमध्ये, याच लेक्चरमध्ये मी याबद्दल बोललोय. ज्यांनी व्यवस्थित बघितलं त्यांचं चुकणार नाही. क्रियाविशेषण अव्यय म्हणून काम करणारा तो कोणता समास आहे? चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो अव्ययीभाव समास असतो. कोणता? अव्ययीभाव समास असतो, लक्षात ठेवा. आणि लक्षात तर तुम्हाला ठेवायचं abhyas katta ऍप्लिकेशन. ज्यांना ज्यांना दोन हजार पंचवीस मध्ये आपली पोस्ट पक्की करायची आहे त्यांच्याजवळ abhyas katta असलं पाहिजे. फ्रीमध्ये ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करता येईल. रेल्वे भरतीची सुद्धा बॅच आहे, लेखापालची बॅच आहे, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षकची आणि FASTRACK बॅच सध्या समाज कल्याणची सगळ्यात कमी फीसमध्ये आपण बॅच देतोय. अंगणवाडी मुख्य सेविकेची अत्यंत माफक शुल्कात देतोय. या ठिकाणी तुम्हाला नोट्स दोन्हीही बॅचमध्ये फ्री भेटणार आहे. समाज कल्याणमध्ये टेस्ट पेपर सुद्धा फ्री भेटणार आहेत. व्हॉट्सअपला मेसेज करायचं दोन्ही ठिकाणी, कोणत्याही बॅचला तुम्ही ऍडमिशन घेतलं या नंबरला व्हॉट्सअपला ते रिसिप्ट पाठवून द्यायचं आहे. तुम्हाला सगळ्या नोट्स फ्री भेटून जातील, तुमचा अभ्यास सुरू करता येईल. चला, लेक्चर आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह काही रेकॉर्डेड सेशन होत राहतील, जेव्हा लाईव्ह नाही होणार तेव्हा रेकॉर्डेड तुमच्या बॅचमध्ये अपलोड होत राहील. थांबूया, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.